SHABNAM NEWSमध्ये आपले स्वागत. SHABNAM NEWS मी सिमरन सय्यद. आज दिवसभराच्या घडामोडीतील पाहूया एक महत्त्वाची बातमी.
लोकसभा निवडणुकीच्या तारखा केंद्रीय निवडणूक आयोगाच्या वतीने जाहीर करण्यात आल्या, परंतु अद्यापही महायुतीचे उमेदवार तसेच महाआघाडीचे उमेदवार जाहीर करण्यात आले नाही. परंतु सर्वात जास्त चर्चेत असलेल्या शिरूर लोकसभा मतदारसंघात अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला जागा देण्यात आली आहे. या जागेवर महाविकास आघाडीचे डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या विरोधात कोणता उमेदवार रिंगणात असेल हे स्पष्ट होत नव्हते. या मतदारसंघात माजी खासदार शिवाजी आढळराव पाटील हे तीव्र इच्छुक होते, परंतु त्यांच्या उमेदवारीला राष्ट्रवादीतून दिलीप मोहिते पाटील यांनी विरोध दर्शविला होता. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आज दिलीप मोहिते पाटील यांची त्यांच्या घरी जाऊन भेट घेतली, तसेच त्यांच्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांशी चर्चा केली व शिरूरमधून राष्ट्रवादीचा उमेदवार म्हणून शिवाजीराव आढळराव पाटील यांची उमेदवारी निश्चित केली आहे. त्यामुळे आता शिरूर लोकसभा मतदारसंघातून डॉक्टर अमोल कोल्हे विरोधात शिवाजी आढळराव पाटील हे निवडणूक रिंगणात निवडणूक लढवतील हे जवळपास निश्चित झाले आहे. परंतु त्यापूर्वी शिवाजी आढळराव पाटील यांना राष्ट्रवादीत प्रवेश करावा लागेल. येत्या 2 दिवसात शिवाजी आढळराव पाटील राष्ट्रवादीत प्रवेश करणार असल्याच्या चर्चा आहेत. शिरूर लोकसभा मतदारसंघात डॉक्टर अमोल कोल्हे विरोधात शिवाजी आढळराव पाटील लढत मोठ्या चुरशीची होणार असल्याच्या चर्चा आहेत.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS media group वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS app तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.